नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रदीप रायकर, CSC centre चालक, हंगेवाडी. गव्हर्नमेंटच्या नवीन नियमानुसार ॲग्रिस्टॅक या गव्हर्नमेंटच्या प्रोजेक्टमध्ये प्रत्येक शेतकऱ्याचे 7/12 हे आधार कार्डला जोडायचं काम आजपासून आपल्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये सुरू झालेलं आहे. तर ज्यांच्या ज्यांच्या नावावरती आपली शेती आहे त्या सर्व शेतकऱ्यांनी आपली शेती ही आधार कार्डला जोडण्यासाठी जवळच्या CSC centre अथवा सेतू केंद्र येथे येऊन आपले आधार कार्ड व 7/12 आटप्रमाणे लिंक करणं गरजेचं आहे. हे लिंक करण्यासाठी सोबत तुम्हाला तुमचं आधार कार्ड, त्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल येथे घेऊन येणं गरजेचं आहे व शेतकरी स्वतः येणं गरजेचं आहे. आपल्याला आपल्या आटवरील सर्व सातबाराची, सर्व गावातील सर्व शेतीची माहिती, गट नंबर व्यवस्थित माहीत असणं गरजेचं आहे. आपण ज्यावेळेस सेतू केंद्रामध्ये ही सर्व माहिती देऊन गव्हर्नमेंटच्या या ॲग्रिस्टॅक नावाचा farmer ID आपण यामध्ये करत असता आणि हा करताना ही संपूर्ण प्रक्रिया पार पडल्यानंतर आपल्याला ही पोच पावती मिळते. ही आपण त्या सेतूमधून न विसरता घ्यायची आहे. याच्यामध्ये शासनाच्या नियमानुसार agristack farmer ID हा तुमचा युनिक ID या ठिकाणी येतो. त्याच्यानंतर तुमचे जन्म, सर्व आधार नंबर, सातबाऱ्यावरील नाव, हे सर्व गोष्टी यामध्ये तुम्हाला मिळतात. हे सर्व वाचून आपण खात्री करायची आहे आपला ॲग्रिस्टॅक ID बरोबर निघाला आहे का नाही. हा ID आपल्याला गव्हर्नमेंटच्या विविध योजनांसाठी इथून पुढे सक्तीचा करण्यात आलेला आहे. ज्याच्याकडे हा ID नसेल त्यांना इथून पुढे शासकीय योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे आजपासून आपण पुढील एक महिन्यामध्ये सर्व ठिकाणी सेतू केंद्र, CSC centre या ठिकाणी जाऊन आपण हा farmer ID बनवून घेणं गरजेचं आहे. हंगेवाडीमध्ये हा आपण पहिला farmer ID ॲग्रिस्टॅकमध्ये नोंदविलेला आहे आणि तो आपण ह्या शेतकरी बांधवांना सुपूर्द करत आहोत. धन्यवाद.